राजा आणि यावर्षी यांनी 40 किलोचं सिल्वर बाप्पांना दान केलं आहे. जसं तुम्ही बघू शकता का मोलीच्या राजाला आलेलो आणि यावर्षी यांची थीम आहे ऑपरेशन सिंदूर आणि तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मंडळातर्फे सकाळी रात्रीपासून सकाळपर्यंत फ्री नाश्ता. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे मी omkar या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जाणार आहे उपनगरातील सगळे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आणि सर्वप्रथम आलो आहे आपण खैरानीच्या राजाला. आणि यावर्षी खैरानीच्या राजाला जगन्नाथपुरी थीम असं केले आहे. तर चला बघूया खैरानीच्या राजाला कशा प्रकारे डेकोरेशन केलं आहे आणि कशी मूर्ती दिसते. तर चला जाऊया आणि या व्हिडिओत तुम्हाला सर्व उपनगरमधील गणपती बाप्पाचे दर्शन भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता आम्ही आलो साकीनाक्याच्या महाराजाला आणि ही उपनगरातील सगळ्यात उंच मूर्ती आहे. तर हेच पाहण्यासाठी आज आपण चाललो आहे. तर आता आपण बघितला खैरानीचा राजा, त्यानंतर आलो आपण उपनगरला साकीनाकाच्या महाराजाला. तर चला बघूया आणि कसं होतं ते.
महागणेश स्पर्धेमध्ये गणेश सर्वोत्कृष्ट गणेश मूर्ती म्हणून प्रथम पारितोषिक मुंबई उपनगरामध्ये मिळालेलं आहे. याची सर्व भाविकांनी नोंद घ्यायची आहे. हे सर्व.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, मंडळातर्फे सकाळी रात्रीपासून सकाळपर्यंत फ्री नाश्ता. मुंबई उपनगरात कुठलेच मंडळ करत नाही आणि या मंडळाचे खूप छान सहकार्य आहे. मॅनेजमेंट पण खूप छान आहे आणि गर्दी तुम्ही बघू शकता. बघू शकता की आता आपण साकीनाक्याच्या महाराजाचं दर्शन घेतलं. हे उपनगरातील सगळ्यात उंच मूर्ती होती आणि मंडळाची खूप छान मॅनेजमेंट होती. कुठलंच मंडळ दिवस रात्र म्हणजे जे रात्री भाविक भक्त येतात त्यांच्यासाठी नाश्ता वगैरे मोफत असतो आणि मंडळाचं सुंदर असं मॅनेजमेंट होतं आणि सुंदर असं दर्शन झालं. तर साकीनाकाच्या महाराजाचा खरंच खूप आभार आहे, कारण की एवढं मॅनेज करणं खूप कठीण असतं. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे साकीनाका मौलीचा राजा या गणपतीला. तर यावर्षी त्यांनी ऑपरेशन सिंदूर अशी थीम केली आहे. तर चला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि डेकोरेशन बघूया कशा प्रकारे केलं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण साकीनाका मौलीच्या राजाला आलेलो आणि यावर्षी यांची थीम आहे ऑपरेशन सिंदूर. आणि तुम्ही बघू शकता की इकडे यांनी अशी थीम केली आहे की आज श्रवण सिंग करून सरदारजीचा एक मुलगा आहे, त्यांनी यावर्षी पहलगाम हल्ल्यामध्ये जे सैनिक वगैरे होते आणि त्या सैनिक वगैरे आपले सोल्जर होते त्यांना यांनी हेल्प केलेलं, म्हणजे जसं की खाण्या वगैरेची अशी छोटी मोठी त्यांनी हेल्प केली होती. तर अशा प्रकारे साकीनाका मौली राजा यांची यावर्षी थीम होती. तर बघू शकता तुम्ही, जसं काश्मीरला जसं पहलगाम हलवा जसं डेकोरेशन म्हणजे जसं माहोल होता त्या प्रकारे यांनी थीम केली आहे. तुम्ही बघू शकता हे फायटर जेट वगैरे वापस वर बघू शकता तुम्ही, हे सगळं बघू शकता. आणि ही एक यांनी वॉल पेंट केले, सुंदर प्रकारे यांचं डेकोरेशन. तर मित्रांनो, तुम्ही मूर्तीमध्ये बघू शकता की 57 इयर या मंडळाला झाले आहे स्थापना करून, साकीनाका मौलीचा राजा. आणि यावर्षी यांनी 40 किलोचं सिल्वर बाप्पांना दान केलं आहे. जसं तुम्ही बघू शकता की मुकुट, हात वगैरे पायाचे हे पूर्ण चांदीचं आहे. आणि तुम्ही बघू शकता छोटी बाप्पाची मूर्ती, याच्यात गोल्ड आणि मुकुटसुद्धा गोल्डचं आहे. तर या प्रकारे साकीनाका मौलीचा राजा यांनी यावर्षी 57 इयर होतं आणि सुंदर प्रकारे अशी त्यांनी तो थीम केली ऑपरेशन सिंदूरची. तुम्ही बघू शकता की ते ड्रोन अटॅक, ड्रोन आलेले, मग त्यांनी आपण ड्रोन उडवले, अटॅक केले आणि अशा प्रकारे त्यांनी पूर्ण ही थीम दाखवली आहे. तर तुम्ही बघू शकता आणि तुम्हीसुद्धा गणपती बघायला नक्की या साकीनाका मौलीचा राजा.
तर मित्रांनो, ही साकीनाक्याच्या विघ्नहर्ताची मूर्ती आहे. बघू शकता विघ्न अंगावर सुंदर प्रकारे बाप्पा उभे आहेत आणि त्यांच्या हातात बघू शकता की एक गदा आहे, शंख आहे आणि एका हातात नारळ आहे आणि कमळ आहे आणि सुंदर अशी मूर्ती आहे. आणि तुम्ही बघू शकता की वायुमंडळाचं असं डेकोरेशन केलं आहे. बघा, हे साकीनाकाचं विघ्नहर्ता. साकीनाका महाराजाला जिथे जातो त्याच्या समोरच बसले आहेत साकीनाकाचा विघ्नहर्ता. तुम्ही बघू शकता हे बघा. तर मित्रांनो, आता आम्ही आलो मरोलचा विघ्नहर्ता बघायला. मरोळमध्ये 2-3 बाप्पा आहेत आणि यांचा एंट्री गेट बघू शकता तुम्ही. डेंजर असं एंट्री आहे. आपण आलो मरोलच्या विघ्नहर्ताला. तुम्ही डेकोरेशन बघू शकता, एंट्री गेट आणि डेंजर असे एंट्री गेट केले आहे. इथे शिवपिंड आहे आणि मूर्ती बघा, मूर्ती देखील सुंदर आहे आणि तिथे असा धबधबा दाखवला आहे, असं डेंजर डेकोरेशन दाखवलं आहे, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, आता आपण बघितलं असेल या व्हिडिओमध्ये मरोलच्या विघ्नहर्ताचे. तर या व्हिडिओमध्ये आपण उपनगरातील सगळे गणपती बाप्पा कवर केले आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला आणि कुठले बाप्पा छान दिसतात, अर्थात सगळेच बाप्पा छान होते, पण तुम्हाला कुठला गणपती आवडला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.